जादा परताव्याचं आमिष दाखवून एएस ट्रेडर्ससह 31 एलएलपी कंपन्यांनी हजारो गुंतवणूकदारांची 1200 कोटी रुपयांपेक्षा अधिक फसवणूक केली आहे. पण Kolhapur पोलीस दलाकडून त्यातील अनेक आरोपींना अभय दिलं जात असल्याचा आरोप एलएलपी विरोधी कृती समितीनं केलाय. या संदर्भात आज पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना निवेदन देण्यात आलं. तसंच भ्रष्ट आणि दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी, मोकाट फिरणाऱ्या एजंटांसह संचालकांना अटक करून चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. जादा परताव्याचं आमिष दाखवून सन 2022 पासून Kolhapur आत अनेक बोगस कंपन्यांनी शेअर मार्केट ट्रेडिंगच्या नावाखाली लोकांची लूट केली आहे. एएस ट्रेडर्स आणि त्यांच्या संलग्न 16 कंपन्यांनी लोकांना खोटी आश्वासनं देऊन सुमारे 1200 कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. या कंपन्यांचे काही संचालक परदेशात पळून गेलेत, तर काही एजंट आणि संचालक अजूनही उजळ माथ्यानं फिरत आहेत. पण पोलिसांकडून त्यांना अभय दिलं जात आहे असा आरोप एलएलपी विरोधी कृती समितीनं केलाय. आज एलएलपी विरोधी कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांची भेट घेऊन निवेदन दिलं. एएस ट्रेडर्ससह अन्य कंपन्यांनी लोकांना आमिष दाखवून 1200 कोटीपेक्षा अधिक रक्कम जमवली. हे पैसे परदेशातही पाठवण्यात आले. गुंतवणूकदारांची फसवणूक होत असल्याबद्दल एलएलपी विरोधी कृती समितीनं वेळोवेळी पोलिसांना माहिती दिली. तसंच बोगस कंपन्या आणि त्यांच्या संबंधित व्यक्तींची माहिती दिली होती. मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं पोलीस अधिकाऱ्यांच्या कामावर ताशेरे ओढले, पण तरीही काही ठराविक तपास अधिकाऱ्यांनी फसवणूक करणाऱ्यांना अभय दिलं असा आरोप करण्यात आला. त्यामुळे अशा भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी करावी, फसवणूक करणाऱ्यांच्या मालमत्ता जप्त कराव्यात अशा मागणीचं निवेदन एलएलपी विरोधी कृती समितीनं आज पोलीस अधीक्षकांना दिलं. यावेळी विश्वजित जाधव, गौरव पाटील, रोहित ओतारी, महेश धनवडे, अमित साळोखे, नीता पाटील उपस्थित होत्या.